मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता या मुलांची ना परीक्षा चालू आहे. घरात थोडीशी तुम्हाला शांतता शांतता वाटत असणार आहे का ते तुम्हाला दाखवतेच मी. आणि आ रुचिका गेली आहे कॉलेजला. तर आज आहे ना थोडंसं उशिरा उठलो मी, कारण की ह्या दोघांना आहे ना स्टडी लीव आहे म्हणून, त्याच्यामुळे मग उशिरा उठलं. तर आज सकाळी नाश्त्याला ना साबुदाण्याची खिचडी बनवली होती, तर सगळ्यांची आवडती येते. तर मग तो नाश्ता झालेला आहे. तर आता दुपारच्या जेवणाचं काहीतरी बघायचं आहे म्हणजे, तर त्याच्यासाठी जाणार आहे मी आता. पण घरातलं सगळं काही आवरून झालेलं आहे माझं. आणि चला दाखवते मी तुम्हाला घरात शांतता काय आहे ते. हे बघा, एक इकडं बसवलं आहे अभ्यासाला आणि दुसरा कुठे ते दाखवते तुम्हाला. हे बघा, दुसरा इकडे बसवलेला आहे. या दोघांना जर जवळ बसवलं ना तर काय अभ्यास काही होत नाही, म्हणून दोघांना आहे ना वेगवेगळ्या रूममध्ये बसवते त्याच्यामुळे. आणि हॉलमध्ये काही बसवत नाही, कारण ते सारखं लक्ष इकडं तिकडं जातं. बेडरूममध्ये बसवलं ना की बरोबर बसतात. तर आता थोडंसं झालं आहे, मी घेतलं आहे म्हणजे मगाशी त्यांचं जेवढं झालं तेवढं. तर आता फक्त एम सी क्यू आणि तेच राहिलेलं आहे. आणि सकाळची ट्युशन होती तर ते काय मी पाठवलं नाही, म्हटलं दुपारी वगैरे पाठवता येईल. आणि पाऊस एवढा आलेला आहे बघा, सकाळी सकाळी आहे ना दाखवते तुम्हाला, पडून गेलाय म्हणजे आता पाऊस. तर फुलं छान आली आहे जास्वंदाला आज, पण नेमकी पूजा नाही करायची मला. तर असं आहे. तर आता आणि पाऊस अजून पडतोय तर ते अजून गरम होतंय. काय मग होतोय का अभ्यास? हा कसा उद्या होतोय? उद्या आहे सायन्सचा पेपर, होतोय ना चांगला? चला आता थोडंसं त्यांनी केलं की मग परत त्यांचं घेते मी. तर असं आहे म्हणजे माझ्या परीक्षेच्या जेव्हा त्यांची परीक्षा चालू असते ना, माझं हेच रुटीन असतं, दुसरं असं काही करायला भेटत नाही. म्हणजे ब्लॉग पण मी ना मी खूप कसं कमी करते, मग यांच्या दोघांकडे मला लक्ष द्यावं लागतं, कारण की दोघांचं पण घ्यायचं, तेवढा वेळ द्यायचा. त्याच्यामुळे मग आहे ना जर परीक्षा जर असली ना तर मग मी जास्त काही असं व्हिडिओ बनवत नाही, सगळं मेन लक्ष काय त्यांच्याकडेच असतं. तर बघूया आता, आत्ता जेवणाला आहे ना बघते मी काय बनवायचं आहे, म्हणजे दुपारच्या जेवणाला तरी. चला शेअर करते मी तुमच्याबरोबर. किचनमध्ये आली स्वयंपाकाला आणि भरपूर असा पाऊस चालू झालेला आहे.
इथे मी ठरवलंय स्वयंपाकाला, म्हणजे दुपारच्या जेवणाला बनवणार आहे गोड पुऱ्या आणि शेंगदाण्याची चटणी. खूप दिवस झाले ना खाल्लं नव्हतं, तर म्हणून आहे ना आज ते बनवणार आहे. चला. तर आता इथे ना मी गूळ घेतला आहे आणि गूळ आहे ना थोडासा असा आहे ना फोडून घेतला मी. आणि त्याचनंतर आता इथे ना गुळाचं पाणी करायचं आहे आपल्याला. तर इथे सगळा गूळ घेऊन त्याच्यामध्ये ना एक ग्लास पाणी मी घालणार आहे. आणि बरोबर आहे ना एक ग्लास पाण्यामध्ये ना दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं ना तर बरोबर आहे ना पुऱ्या होऊन जातात आपल्या, किंवा अडीच वाटी गव्हाचं पीठ एवढंसं आहे ना पुरेसं होऊन जातं. आणि गोड पण आहे ना बरोबर होतं, म्हणजे असं काही फिक्कं नाही, जास्त गोड नाही. असं जर प्रमाण जर घेतलं ना आपण की बरोबर आहे ना आपल्या गोड पुऱ्या आहे ना छान होतात. आणि आता आहे ना हे गोड पुऱ्याचं जे पाणी आहे ना ते आता म्हणजे गूळ आहे ना विगळोस तर आहे ना पाणी गरम करून घ्यायचं. आणि एकदा गूळ वितळला ना की मग गॅस बंद करून टाकायचा लगेचच. आणि आता इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे मी आणि त्यात चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. चिमूटभरपेक्षाही ना थोडंसं जास्त घातलं तरीही चालणार आहे. आणि त्याचनंतर
नाही तर असं तरी येईल की या पाच याचे पाच लिहायचे.
बघू डायग्राम तुझा, इथे चाललंय डायग्रामची प्रॅक्टिस. पीठ आहे ना मळून घ्यायचं. तर आता हे गुळाचं जे पाणी आहे ते ना कोमट करायचं, खूपही असं गरम नाही आणि जास्तही कोमट नाही, म्हणजे खूपही गार नाही. तर आहे ना आता हे मळून घेणार आहे मी पीठ आणि एवढंसं पुरेसं झालेलं आहे माझ्या पिठाला. तर आता हे मळून झाल्यानंतर आहे ना एक दोन ते तीन मिनटं ठेवायचं, लगेच पुऱ्या केल्या तरीही चालणार आहे किंवा पाच मिनटं ते भिजत ठेवलं तरीही चालणार आहे. पण मी आता लगेचच आहे ना हे मळून घेणार आहे आणि त्याच्यानंतर लगेचच पुऱ्या करणार आहे, कारण की दुपारची वेळ झाली आणि भुकेची वेळ झाली म्हणजे मेन म्हणजे, म्हणून आहे ना आता काही जास्त वेळ ठेवणार नाही मी. आणि त्याच्यानंतर लगेचच आहे ना पुऱ्या मी तळून घेणार आहे.
तर बघितल्यास तुम्ही मस्त अशा आहेत ना पुऱ्या टम फुगतायत आणि छान आहे ना असा वास पण येतोय खरं गोड पुऱ्यांचा. आणि ह्या पुऱ्या आहे ना खरं आपण जेव्हा प्रवासामध्ये जातो ना, आठ दिवस दहा दिवस जेव्हा आपण प्रवासाला जातो ना तर तेव्हा आहे ना ह्या पुऱ्या आहे ना इतक्या कामी पडतात, खराब होत नाही. म्हणजे आपण जेव्हा बघा प्रवासाला वगैरे जातो काही नसतं खायला खायला आपल्याजवळ, तर तेव्हा आहे ना ह्या पुऱ्या आहे ना बरोबर ठेवायच्या कधी पण. तर आता ह्या पुऱ्या ना तुम्ही दुधामध्ये पण करू शकताय ना, तर त्या अजून छान राहतात आणि नरम होतात, मेन म्हणजे कडक होत नाही. जर तुम्ही प्रवासात जर नेत असले ना तर दुधामध्ये पण केल्या तरी चालतात ह्या पुऱ्या. आणि शेंगदाण्याच्या चटणीबरोबर वगैरे तर एकदम भारी लागतं खरं. तर आजचा मेनू मी त्याच्याकरताच ठेवला होता, म्हटलं खूप दिवस झाले केल्या नव्हत्या, म्हणून म्हटलं असं गोड पुऱ्या आणि मस्त असं शेंगदाण्याची चटणी छान लागतं खरं हा मेनू. म्हटलं कधीतरी आपलं दरवेळेस आपण भाजी पोळी असं करतोच खातोच, वेगळं काहीतरी. मग ह्या दोघांना तर प्रचंड आवडतात, म्हणजे घरात सगळ्यांनाच आवडतात, त्याच्यामुळे म्हटलं सुट्टी पण आहे, दोघं अभ्यास पण करतायत. म्हटलं अभ्यास करता करता मुलांना ना आवडीच्या गोष्टी जर दिल्या ना अजून मुलांचं आहे ना मूड छान असतो म्हणून. तर छान केल्यात, आता तळते आणि त्यांना आहे ना मस्त अशा आहे ना गरम गरम देते. तर आहे ना आता संध्याकाळचे वाजलेत सात तरी वाजलेले आहेत आणि ना दुपारचं जेवण आणि ते झालं, मग यांचा आहे ना अभ्यास वगैरे घेतला मी आणि आता तयार झालो आहेत कुठे जाण्यासाठी. तर आहे ना ॲक्च्युली ना जाण्याचं असं काही प्लॅनिंग नव्हता, पण आहे ना परवा झालं daughter's day आणि मग काही असं आहे ना रुचिकासाठी असं काही केलं नाही. म्हटलं आज वेळ पण या दोघांचा छान असा अभ्यास पण झाला आहे, ती पण लवकर आली आज, तर म्हटलं जाऊया आपण कुठेतरी. नाही नाही ना आता आहे ना कॅफेमध्ये घेऊन जाते. झाले त्यांना आहे ना घेऊन नव्हती गेली, तर मग आता आहे ना घेऊन जाते मी तिघांना पण. तर चला बसा, चला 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 चला.
त्यांना तर झालं होतं ग. असा मी ती
काय मग पार्टी तुझी डॉटर्स, हां डॉटर्स डेची है ना का रे?
आम्हाला काय, आम्ही डॉक्टर आहे.
अरे तुम्हाला तुम्ही छान अभ्यास केला ना आज म्हणून है ना?
त्यांनी अभ्यास केला.
हो छान केला अभ्यास.
म्हणजे
म्हणजे का रे, हिचं काय म्हणणं आहे? केला नाही ना?
आज केला.
हम्म हम्म करायचंच नाही,
तिचं म्हणणं आहे की करायचंच नाही आणि करून पण द्यायचं नाही आणि करून पण द्यायचं नाही आणि जास्त द्यायचं अभ्यास करायला.
आज जास्त अभ्यास द्यायचा. पण ती काय म्हटली आहे, घरी गेल्यानंतर मी घेणार आहे तुमचा अभ्यास म्हणून. आदू, घरी गेल्यानंतर ती तुमचा अभ्यास घेणार आहे रे परत, नक्की का?
नो प्रॉब्लेम झाले माझं.
चला, काय घ्यायचं तुम्ही ठरवा, मी तर नाही, मी तर नाही खाणार आहे काहीच. तुम्ही तिघच जण आहे. आणि जर बाबा जर आले तर बाबा, रुचिका बाबा पण एखाद्या जॉईन होणार आहे, बाबांसाठी पण ऑर्डर कर. बस ग.
कोणती
ब्राउनी आहे, सिझलिंग ब्राउनी आहे.
व्हेज आहे ना पण, व्हेज आहे ना?
हो हो. आणि ब्राउनी विथ आईस्क्रीम आहे. हे बा ही ब्राउनी विथ आईस्क्रीम आहे, ही हॉट ब्राउनी आहे आणि सिझलिंग ब्राउनी पण आहे.
शॉपिंग ए शॉपिंग, रुचिका शॉपिंग. <laughs> हा रुचिकाला हा आवडलाय हा. हम्म कसा आहे? हम्म हम्म तर आमचं खाऊन झालंय, आम्ही आलोय, म्हणजे लवकर झालं ना आमचं, त्याच्यामुळे मग थोडंसं आलोय झुडिओमध्ये आम्ही, जस्ट विंडो शॉपिंग. रुचिकाला आवडलाय तो टी शर्ट, बघूया, तीनशेलाच आहे फक्त, पण छान आहे. काय चला थोडंसं फिरतो आणि मग घरी जातो. इथे चालू आहे बाबांना फोन करणं. मी काही घेऊन देत नाहीये ना तिला, जे आवडलंय ते. ते बाबांना मस्का बाबांना मस्का लावायचं चाललंय.
मला पण घ्यायचे.
फोनच उचलत नाही.
पोपट झाला रुचिकाचा. मला मगाशीच फोन आला होता त्यांचा की बाबा मीटिंग मध्ये, म्हणून फोन उचलत नाहीये ते. तिला आहे ना ते जॅकेट घ्यायचंय आणि मी काही ते घेऊन देत नाहीये.
मला कसं म्हणते, मला कसं म्हणते, कर कर कर, फोन कर, सिरियसली कर.
कशी म्हणते,
इथं कशाला आले?
आणि मी ते काही घेऊन देत नाहीये. आणि त्यांचं चाललंय रुचिकाचं, मी बाबांना फोन करते आणि बाबांना विचारते मला घ्यायचंय, आणि बाबा काय हो म्हणणारच आहे तिला, म्हणून ठीक आहे चला भरपूर फिरलोय चला. आणि ह्या दोघांचं लगेच चालू, तू ताईला घेऊन दे तर आम्हाला पण घेऊन दे काहीतरी.
बरोबरच आहे.
म्हटलं नाही नाही बरोबर काय नाही.
देणार गोष्ट बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म. चल तर चला मग अशीच आलो आम्ही घरी आणि चालू झालेलं आहे बिग बॉस.
काय?
सगळ्यांचं इतकं फेवरेट आहे ना आमचं, माझं तर इतकं फेवरेट आहे ना बिग बॉस, म्हणजे ह्या वेळेचं तरी. हं मी पूर्णपणे म्हणजे बघते पहिल्यापासूनच. मागचं नव्हतं बघितलं मी बिग बॉस, पण ह्या वेळेचं खूपच भारी आहे, त्याच्यामुळे बघती आल्याबरोबर चालू झालंय ते. आणि यांची आता झोपायची तयारी आहे. चला मग आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते, छोटासा होता. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय, आणि तुम्हा सगळ्यांना
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.